सोलापूरला सुद्धा आपल्याला सोलापूरच्या लोकसभेत सुद्धा आपला उमेदवार याचा आला पाहिजे संविधानवादी विचाराचा, त्या दृष्टीने प्रयत्न करायचा आहे. आणि त्याचप्रमाणे लातूर, हिंगोली, लातूरला पण संविधानवादी पक्ष जिंकणार आहे यावेळी. आणि सर्वत्र मला असं वाटतं बीड वगळता सगळीकडं महाविकास आघाडी आणि जे धर्मनिरपेक्ष पक्ष आहे त्यांची लाट निर्माण झाली.
अशी परिषद तुम्ही 2019 ला घेतली होती विधानसभेच्या आधी महसूल प्रबोधिनीमध्ये, त्याचा किती प्रभाव तुम्हाला जाणवला
देशात किती आहे?
कशाचा?
त्या परिषदेचा?
ती
नाही, ती विचारवंताची
संविधान
विचारवंताची परिषद होती,
परिषद होती.
आपण ती त्यासाठीच होती, अवेअरनेस.
ती होती आणि आम्ही ती भूमिका मांडली. लोक भावनिकतेनं त्या यांच्यासोबत गेले, वंचित सोबत, ते भावनावश होते. आता जो संविधानवादी वर्ग आहे त्याला कळालं की खरं कोण खोटं कोण, म्हणजे ही कोणाची टीम आहे किंवा यांना कोण उभं केलेलं आहे, हे सर्व कळालेलं आहे.
त्याच्यानंतर प्रयत्न
आता त्यांच्याबद्दल काय बोलावं, लोकांनाच लोकच बोलायला लागले, आम्ही बोलायची गरज राहिली नाही. आता
तुम्ही म्हणालात किंवा महाविकास आघाडीची लाट आली किंवा संविधान धर्मनिरपेक्षवादी पक्षांची लाट आली, 400 पारचं काय होईल?
मला वाटतं 400 पार नाही तर 400 की हार आहे. <laughs>
नाही, गाडी दिला.
एकशे काय 148 वर येतात काय त्यांचे भाजपच्या?
भाजप 130 वरच म्हटले जाईल जर व्यवस्थित मतदान EVM मध्ये काही गडबड नसेल तर भाजप येऊ शकत नाही.
किती येईल भाजप, किती येईल?
130च्या आतच येईल.
राहुल गांधी 150 म्हणतात, 150 म्हणतायत.
म्हणजे काही सर्वे आले आत्ता आली त्यामध्ये असं आहे, फक्त EVM मध्ये काही गडबड नसेल तर भाजप येऊ शकत नाही देशात आता.
सर्वे महाराष्ट्रात 30 दाखवते महायुतीचे,
हो,
महाविकास आघाडीला 17 दाखवते.
18 बरोबर आहे, बरोबर आहे.
18.
निवडणूक प्रक्रियेला वेळ आहे ना.
नाही, लोकांमध्ये जो सर्वे चालू आहे, काय आहे, लोक आहे ना
वेळ आहे जरा, वेळ आहे अजून, उलट होऊ शकते चित्र,
काही होऊ
होऊ शकतं.
भाजपच्या चुकीच्या धोरणामुळे
30
50% तर नक्की,
जो मध्यमवर्गीय व्यापारी,
महाविकास आघाडी
50% तर नक्की.
मध्यमवर्गीय माणूस आणि छोटा व्यापारी
50-50 होते,
सोपं नाही राहत.
हा फार अडचणीत आलेला आहे.
24-26.
GST 18% लावलेली आहे आणि या GST मुळे मला असं वाटतं की देशाची अर्थव्यवस्था कोलमडून निघाली. नोटबंदी, GST या ज्या काही गोष्टी नरेंद्र मोदीच्या झालेल्या आहेत त्या सर्व चुकीच्या आहेत. आणि
नाव सांगा,
बेरोजगाराच्या प्रश्नाच्या संबंधित तुम्ही बघितलं तर हे म्हणले की आम्ही 2 कोटी लोकांना दरवर्षी रोजगार देऊ, परंतु ते देण्यात असफल ठरल्यामुळे त्यांनी काय केलं की ते आता बेरोजगाराचा आकडाच ते जाहीर करत नाही. आणि तो कॉर्पोरेट क्षेत्रातल्या नोकऱ्या गेल्या आणि सार्वजनिक उद्योगातल्या नोकऱ्या गेल्या आणि सारीकडून बेरोजगार झाला भारत. म्हणजे भारताला साऱ्या दृष्टीनं नरेंद्र मोदी हे सपशेल खोटं आणि लबाड नेतृत्व निघालं. आणि त्याचे जे उद्योगपती आहे 2-4 जण, आणि त्या उद्योगपतीच्या नावाखाली देशाची लूट झालेली. अदानी अंबानी असेल आणि अमित शहा, जर भाजपचं सरकार आलं नाही तर अमित शहा दुसऱ्या दिवशी जेलमध्ये जाईल, एवढे मोठे फ्रॉड त्यांनी केले. आता तुम्हाला सांगतो की या सरकारच्या काळामध्ये एक मोठा घोटाळा झाला. आता हे देवेंद्र फडणवीस भ्रष्टाचार, काँग्रेस, आता मी काही काँग्रेस पक्षाचा नाही, पण एक विचाराचा विषय आहे. मला एक सांगा की हे म्हणतात की आम्ही, देवेंद्र फडणवीस म्हणतात की आम्ही काहीच, हा काँग्रेसने यांनी फारच भ्रष्टाचार केला. आमच्याकडे जिल्हा परिषदेला एक THR शालेय पोषण आहार दिला जातो, THR, त्याच्यामध्ये ते पॉकेट दिले जायचे पूर्वी. त्या पॉकेटचं असं होतं की त्याचा आम्ही सन्माननीय आमचे रेंगे पाटील साहेब आहे सभागृहात ते तुम्हाला दाखवलं किती, म्हणजे त्याचा आपण त्याला खोलल्याबरोबर त्याचा असा वास येतो की ते माणसाला 2-3 तास सुधरत नाही. तसा त्यांनी निकृष्ट दर्जाचा, म्हणजे जनावर खात नाही असं त्यांनी ते पाकिट आणले. आणि ते पाकिट आणल्याच्या नंतर तो महिला बचत गटाला THR पुरवठा करण्याचे शासन निर्णय होता. देवेंद्र फडणवीसांनी ते बदललं आणि तो 2 मारवाडी म्हणजे उद्योगपतीला दिला. एक अग्रवाल नावाचा धुळ्याचा उद्योगपती आहे, दर 2 महिन्याला 7 कोटी रुपयाचे बिल एका जिल्हा परिषदेतून निघतं. तर आपल्या महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषद 35 आहे ना, तर या 35 जिल्हा परिषदेमध्ये दर महिन्याला म्हणजे जवळपास 10 वर्षांनी हे काम चालू आहे. विधानाच्या बाजूने आहेत त्यांनाच आम्ही पाठिंबा देऊ.
MIM पण म्हणताय आम्ही घटनेच्या बाजूला आहे, संविधानाच्या बाजूला आहे, त्यांना असेल का पाठिंबा?
आता MIMचं परिस्थिती मला असं वाटतं 1 आणि 2 खासदारामुळं देशाचं संविधान वाचणार नाही. तर आपल्याला ह्यावेळेस धर्मनिरपेक्ष शक्ती ज्या आहेत त्या धर्मनिरपेक्ष शक्ती जेवढ्या प्रबळ होतील त्या त्या पद्धतीने विचार आम्ही घटना बचाव परिषदेत करणार आहोत. MIMला आमचा काही विरोध नाही, पण MIM निवडून येत असेल तर त्या गोष्टी आहेत.
मागच्या वेळेस आली होती ना MIM.
आणि त्यावेळेसची परिस्थिती आजची परिस्थितीमध्ये विचार केला जाईल. अजून 2-4 दिवस निवडणूक.
ते परिषदेला कोण कोण येणार आहे?
त्या परिषदेला आम्ही माननीय शरदचंद्र पवार, संजय राऊत साहेब आणि काँग्रेसचे मल्लिकार्जुन खरगे किंवा त्यांचा प्रतिनिधी कोणीतरी महाराष्ट्रातला बोलवण्याचा आम्ही प्रयत्न करू.